नमस्ते. आज आपण थोडंसं ज्ञान, विज्ञान आणि अज्ञान ह्या गोष्टीबद्दल जाणून घेऊ. ज्ञान म्हणजे काय? अनुभवजन्यम ज्ञानम. ज्यावेळेस एखाद्या गोष्टीचा आपण अनुभव घेतो, त्या अनुभवातून काही गोष्टी जाणतो, शिकतो, त्याला आपण ज्ञान म्हणतो. आणि ज्यावेळेस हेच अनुभव वारंवार वारंवार आपण घेत राहतो, त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये एक वैशिष्ट्य किंवा सिस्टमॅटिकपणा कळतो आणि त्याच्या मागचं आपल्याला विज्ञान लक्षात यायला लागतं. ज्यावेळेस रिपिटेटिव्ह एक्सपिरियन्सेस येतात, त्यावेळेसच आपल्याला त्याच्या मागचं सायन्स लक्षात येतं. कधी येतं लक्षात? जर त्याच्यापासून आपण काही गोष्टी ज्ञात करून घेतल्या, समजून घेतल्या तरच. ज्ञान आणि विज्ञान ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कारण विज्ञानाशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय विज्ञान नाही. पण जर आलेल्या अनुभवातून जर आपण ते ज्ञान करूनच घेतलं नाही, तर ते मात्र अज्ञान आणि ते आपल्याला अंधकाराकडे घेऊन जातं, प्रकाशाकडे नाही नेत. तिथे आपला उद्धार होत नाही. आत्मउद्धार ज्याला आपण म्हणतो तो ज्ञानाशिवाय होत नाही. आणि जर ज्ञान प्रॉपर वेनी मिळालं, त्याच्यामधलं विज्ञान व्यवस्थितपणे लक्षात आलं, तर माणूस अंधभक्ती किंवा अंधविश्वास याकडे वळत नाही. आयुर्वेद हा अंधभक्ती किंवा अंधविश्वासास खतपाणी घालत नाही. त्यामुळे ज्ञान, विज्ञान आणि अज्ञान ह्यामधला बारकावा आणि नेमकेपणा लक्षात घ्यावा.